मुक्त जगणं सर्वांनाच आवडतं आणि बंधनात राहणं आवडत नाही. परंतु तत्वता आपण मुक्तच असतो, तुम्ही मुक्तच असता. स्वतःला मात्र एका विशिष्ट बंधनात बांधून ठेवता. ही बंधनं निर्माण केली कोणी, का केली ती बंधनं आणि कशासाठी? ही बंधनं निर्माण केली आपणच, निर्माण केली स्वतःसाठीच, स्वतःचं जीवन एका विशिष्ट पद्धतीने जगण्यासाठी निर्माण केली. कायदा, सुव्यवस्था, सुव्यवस्थित कुटुंब, सुव्यवस्थित समाज आणि समाजाची रचना हे सर्व सुरळीत राहण्यासाठी निर्माण केली ती बंधनं आपणच निर्माण केली. परंतु ती बंधनं म्हणून जर आपण पालन करत असाल तर ती आपल्याला त्रासदायक ठरतील. आणि जर आपण मुक्तच आहोत, मुक्तपणाने आपण वावरत आहोत, पण ती बंधनं घेऊन जगत आहोत, जीवन जगत आहोत, राहत आहोत, तर मात्र ती बंधनं आपल्याला बंधनं वाटणार नाहीत. ती एक जीवनाच्या आनंद घेण्याच्या परम उच्च कोटीतील एक नियमावली असेल, जी तुम्हाला सहज जगताना आनंद देत असेल. पण ती आपल्याला बंधनं वाटतात. निर्माण केले आपणच, लादतो आपणच आणि ती आपण मुक्ती करण्यासाठी अट्टहास करत असतो. तत्वतः आपण सर्वजण मुक्तच आहोत, परंतु मुक्त असून देखील आपण मुक्त नसल्यासारखे वागतो, कारण आपण स्वतःला बंधनात बांधून घेतल्या कारणाने. म्हणून मुक्त आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्याला या बंधनातून आपणच मुक्ती द्यायला हवी. आणि मुक्ती देणं म्हणजे स्वैर वागणं असं त्याचा अर्थ होऊ शकत नाही. तर मुक्त म्हणजे रेषेत राहून, त्या नियमात राहून, बंधनाचं ओझं न घेता अगदी सोज्वळपणे आणि आनंदी राहणं. जय श्रीकृष्ण.